मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, नुकसान होईल.
उद्या उद्या
ऐका, ठीक आहे रे गणेश, अख्ख्या फॅमिलीला आत्महत्या करा. चला चला, काय अरे जगण्यात काय अर्थ नाही. या मॅडमच्या विरोधात काय करा आत्महत्या, काय व्हायचं ते होतं. चला जाऊ द्या, करा, तुमच्यात दम असेल तर आम्ही अडवत नाही. करा आत्महत्या, जाऊ घ्या, वीस प्या, वीस प्या, मी तुमच्या बरोबर आहे. प्या वीस, प्या वीस, चला. ह्याच्यात किस्सा दम आहे, मला बघू द्या. विनंती करतो आम्ही. नाही नाही मॅडम, अहो सकाळपासून आम्हाला फसवलं यांनी. असू द्या, आता आमचा काय संबंध आहे गणेश?
ह्यांचा काय संबंध पण बोलायचा?
काय काय
मी सांगतोय मी, काय संबंध नाही. ह्यांचा काय संबंध बोलायचा? वसूल अधिकारी बोलायचा. ह्यांचा काय संबंध बोलायचा? वसुली अधिकारी आहेत ना.
ते बघा ना तुम्ही, तुम्ही काय
नाही, मी घेणार तिकडं. तुम्ही मला उचलायचं नाही, तर सांगून ठेवते.
अहो काय होत नाही, जावा तुम्ही घरी. जावा घरी, काय नाही जप्ती काय होत नाही
नाही, मी नाही जाणार घरी, मी जाणार नाही, नाही मी जाणार घरी.
समजून घ्या ना जरा.
हा?
सकाळपासून चर्चेला बसवलंय.
मावशी, शांत राहा. त्यांना म्हणा कशाला असले वाद घालताय?
अहो सकाळपासून चर्चेला बसवायचं नाही ना त्यांनी.
चर्चेला बसवायचं नाही ना, हे असं असतं का?
आपल्याला मॅडम, कुठेतरी स्टॉप करा ना.
मॅडम, जावा तुम्ही, मी सांगितलं तसं करा, जावा.
किती दिवस झाले चाललंय, आम्ही सगळं हे कर- करतोय ना हँडल आम्ही.
हो गोष्ट सरकार जावा. जप्तीचा जप्ती होऊन देत नाहीत म्हणून ऐका जरा, मी काय म्हणतो, जप्ती.
ते सचिन, सचिन कुठे गेला तो चव्हाण सचिन? पुरीवर माझ्या पैसे लावतोय, नालायक लढव. पंधरा हजार रुपये देतोय, लॅपटॉप घेऊन देतोय आणि तू लग्न करते पोराशी म्हणतो. इतक्या नालायक स्थळाला पोचलीत लोक आणि आमच्यावर अन्याय करताय व्हय तुम्ही. बाळका कुठे तो सचिन चव्हाण?
हो जाऊ दे, काय बाकीचं काय बोललो
कुठे दहेगावचा? बोलवा त्याला इकडे बोलवा. हा? माझ्या पोरीवर अन्याय केला त्यांनी सगळ्या गोष्टींनी. आठवडा गेला आमच्या घरादाराचं चांगलं. तुमची संस्था सगळी धुळीला मिळेल बघा, काय धड होणार नाही तुमचं. इतकं कुठे अन्याय करते ते लोकांच्यावर, हा?
तर तुमचे पी आहेत का इथे? जरा रा- ऐका, राजू शेट्टी नावाचं माणूस तिथल्या ऑडिटर बरोबर फोनवर चर्चा करतोय, त्यांचं बोलणं चालू आहे. या प्रकरणामध्ये फ्रॉड आहे त्यांच्या लक्षात येतोय, म्हणून त्यांनी काय सांगितलं, या प्रकरणाची मी स्वतः सहकार आयुक्ताकडे चौकशी लावलेली आहे, चौकशी होत तोपर्यंत तुम्ही सवलत द्या आणि चौकशीचा रिपोर्ट तयार झाल्यानंतर तुम्हाला ज्या कारवाया करायच्या त्या करा, आमचा विरोध नाही. ऐका जरा, ऐका जरा दोन मिनिटं आता आम्हाला बोलू.
थांबा दोन मिनिटं. तुम्ही बोला.
भोसले साहेब, कायदा सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगानं आम्ही सकाळी चर्चेला गेलो. संघटनेची दहा पंधरा मुलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये चर्चा कर. कायदा सुव्यवस्था आम्हाला राखायचं, आम्हाला तुम्हाला सहकार्याचं आहे. तुम्ही चुकीची पावलं उचलू नका, संस्थेच्या हिताची पावलं तुमच्याकडून उचलली जात आहेत. आमचं असं मत आहे का?
बंदोबस्त मागणी केल्यानंतर कायदेशीर बंदोबस्त मागवलाय, त्यामुळे आम्हाला बंदोबस्त देणं हे आमचं कर्तव्य आहे.
शंभर टक्के तुम्ही बंदोबस्त द्या. तुमचं काम फक्त कायदा सुव्यवस्था राखणं, तुमचं फक्त कायदा सुव्यवस्था काम राखणं आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुम्ही पार पाडा. मॅडम, आमची तुम्हाला एक चांगले सक्षम अधिकारी म्हणून विनंती आहे, तुम्ही या प्रक्रियेमध्ये टोकाचं पाऊल उचलू नका. कारवाई तुम्ही करण्याच्या प्रक्रियेपूर्वी सकाळी दहा ते तीन या वेळात आम्ही गेली अनेक चार तास चर्चा करतोय.
आता आता चौकशी चालू आहे.
मॅडम, पोलीस प्रशासन माझा थेट आरोप आहे.
पैसे तुम्ही बघितलं का घेतलेले आमच्या अकाउंटला?
पैसे आमच्या खात्यावर आलेले नाहीत मॅडम, एक रुपया सुद्धा.
माझ्या सहीशिवाय पैसे ओढून घेतले तुम्ही बघितले का उचटी? मग तुम्ही कसं बोलताय मग?
संस्था सगळी फसवते, संस्था मोठी करायला लागली संस्था.
हा? कळत नाही का तुम्हाला मग? पैसे हा, नीट बोलायचं माहिती कळतं का तुम्हाला मग? तुम्ही बघितलं काय?
शांत बसा, शांत बसा.
हे बरं का, हे अशा पद्धतीने ऐका, पोलीस
नाही नाही, उगाच मारामारी होते. ऐका,
तुम्हाला माहिती आहे विषय काय झालाय ती?
प्रशासन, मी तुम्हाला परत सांगतोय, ही कामाची पद्धत
मी तुम्हाला दहा मिनिटं वेळ देते.
चर्चा तुमच्या दोघांची झाली, बरोबर आहे ना?
नव्हे, ही पद्धत कामाची नव्हे.
मग तुम्ही लावा ना, सांगतील ना ते.
हे बोलण्यापेक्षा फोन लावा आणि दहा मिनिटं बोलून
आज सहकार आयुक्तांच्या बरोबर चौकशी झाल्यानंतर
लावा की फोन, देतील ना मला ते.
फोन लावा, ते जबाबदारी घेतायत का मला बघू देत. जर ते म्हटले ठीक आहे दोन दिवसात मॅडम मी करतोय, तर मी तुम्हाला दोन दिवस वेळ देते.
हा.
पण जर ते घेत जबाबदारी तर मी वेळ देऊ शकत नाही.
ऐका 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 ऐका, त्यांची चर्चा काय होती, या प्रकरणाचं टेस्ट ऑडिट चालू आहे, टेस्ट ऑडिट होत नाही, दूध का दूध पाणी होत नाही, या कर्जदारांनी कर्ज उचलले नाही उचलले, संस्थेला भरले नाही भरले आम्हाला माहिती नाही. आम्ही ह्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कुठे कुठे तुम्हाला काय ऐका, तुम्हाला आमच्यावर केस करण्यासाठी अधिकार आहे, आम्ही ही जप्तीची कारवाई रोखणार आहोत.
तुम्हाला दोन महिने वेळ दिला होता, तुम्ही का नाही स्टे ऑर्डर?
संचालक जर पुढे आले वसुली अधिकारी सोडून आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार नाही.
बैल आणायचं काय? बैल बैल आणणार होतात ना? बैल बैल आणणार होता ना?
त्या महिलेनं किंवा यानं आत्महत्याचा प्रयत्न केला तर संचालक जबाबदार असतील. वसुली अधिकाऱ्यांना विनंती आहे.
मी नाव घेणार, मी नाव घेणार सगळ्यांची, सगळ्यांची नाव घेणार, मी सोडणार नाही कोणाला.
व आम्ही काय म्हणतोय, आता जर ही रस्त्यावर येऊन भांडायला तयार आहे.